प्रभाग क्रमांक 2मध्ये मी या जे आहेत, ज्या मतदार आहेत त्यांच्यासोबत आता आपण चर्चा करणार आहोत.
बहुत अड़चन है, पानी सीधा आता नहीं, लाइट भी नहीं है, रोड बरोबर नहीं बने हुए हैं, पानी गंदा बहता रोडों से, न पानी निकाला वो नहीं है बरोबर. और फिर ये जो है ये ओपन जगहों को मंजूरी करे थे बना देना, बनाना ना.
बरोबर
है.
ये गटर है, गटर में मच्छर ये होते हैं, हमको काटते होते, पानी तुमका बहुत त्रास है.
थेट प्रश्न जनतेच्या मनातील ह्या ब्रीदवाक्य घेऊन आपण पुन्हा एकदा आलेलो आहोत आणि आज आपण आहोत इंदिरानगरमध्ये. या इंदिरानगरमध्ये आपण जेव्हा आतमध्ये घुसतो तर खरंच इथे नाली नाही आहे, रस्ते नाही आहेत, लाईटची व्यवस्था नाही, अशा अनेक प्रश्न या इंदिरानगरवासियांना भेडसावत आहेत. आपण बघा, ह्या अशा ठिकाणाहून ह्या लोकांनी पायपीट करावं लागते, अशा ठिकाणाहून ह्या लोकांना जावं लागतं, म्हणजे घाणीच्या साम्राज्यातून यांना पायपीट करावी लागते. आपल्यासोबत ह्या ताई आहेत, आपण त्यांचंही म्हणणं जाणून घेणार आहोत. सांगा तुमच्या समस्या.
हे असं आम्ही समजा निवडणुकीमध्ये पण त्यांना वोट देतो, त्यांना आमची सुविधा करायला पाहिजे, आमचं एवढंही म्हणणं आहे. आम्ही ते सांगितलं तसं करतोय, त्यांच्या मागंही चालतो, पण ही अशी गंदगीमध्ये आम्ही राहतोय, आमची लहान लहान मुलं आहे, आम्ही कशी सुविधा करायची? आमची सुविधा त्यांना करायला पाहिजे ना. मग
इंदिरानगरमधील खरं वास्तव्य मी आपल्या समोर आता मांडत आहे. इंदिरानगरमध्ये थोडंसं आतमध्ये आल्यानंतर आपल्याला खरी परिस्थिती दिसते की इथे नालीच नाही आहे, अक्षरशः सगळं पाणी हे रस्त्यावर आहे आणि इथे राहणाऱ्या नागरिकांना याचा भयंकर त्रास सहन करावा लागतो. आजी आहेत माझ्यासोबत, आपण त्यांच्याकडे ऐकू काय त्रास त्यांना आहे.
या नालीचे आम्हाला लय तकलीफ आहे. 8 दिवसाला 15 दिवसाला आम्ही लेकरा बाळाशी बिमार पडतो, लय त्रास आहे आम्हाला या पाण्याचा. इकडं गटर आहे सारी, ही नाली पाहिजे ना, पाण्यापासून आम्ही बिमार पडू राहिलो. आता पण मी बिमारीतच बोलू राहिले.
थोडंसं मध्ये आलो, रस्ता बनवला आहे या ठिकाणी, सिमेंटचा रस्ता बनलेला आहे, पण या सिमेंटच्या रस्त्याला लगत नालीचा विसर पडलेला आहे. अशी गंभीर परिस्थिती या ठिकाणी आहे. आपण येथील रहिवाशांचं, नागरिकांचं म्हणणं आपण जाणून घेणार आहोत. काय अडचणी आहेत तुम्हाला?
ये नाली का ना सबको त्रास है. हमने कितनी बार बोले ना, बाईस कर बहन को बोले भी कि नाली बना दो, आते देख के चले जाते. हमने क्या करे, घर से 50-50 रुपए करे रेती हमने लाई और हमारे इससे हमने सीमेंट का घर से बनाए बाया ने. जब ये हुआ न उनको बनाने को बोले तो बना रही नहीं थी.
तरी पण कुठं सुविधा आहे आम्हाला?
नाही, नुसती घाण नाही तर आम्ही माझं घर पण जवळ आहे, कोणी आलं की नाव ठेवते आम्हाला.
हे लेकरं जातात, पाय भरतात.
माझी मुलं लहान लहान आहे, ते बिमार पडतात.
माड़ा कॉलोनी में पानी जाता ना हमारा, फिर वो बाया भी हमारे को लड़ने के वास्ते आ जाते.
हे पण बोलते ना आम्हाला पाण्याबद्दल खालचे.
म्हणजे अशी ही परिस्थिती आहे की ह्या नागरिकांचं जे पाणी वाहतं ते सांडपाणी इकडे खाली जातं आणि खालचे लोकंसुद्धा ह्यांना बोलतात. म्हणजे अशी गंभीर परिस्थिती या ठिकाणी आहे.
आम्हाला रोड या नाल्या नाही आमच्याकडं, या नाल्या करून द्या, रोड नीट करून द्या. किती दिवसाचं झालेलं नाही आहे.
ये बालवाड़ी है, यहाँ सब चारे की तकलीफ है, पानी तुमता गंदा पानी, सब मच्छर डास सब होते हैं, इसकी तकलीफ बहुत चालू है हमारे को, इसके लिए करो.
कितने दिन से है ये परेशानी आपको?
20-25 साल से परेशानी है इधर, चारा नहीं कुछ नहीं.
आता आपण ज्या ठिकाणी आहोत ती आहे अंगणवाडी. त्या ठिकाणी लहान लहान लेकरं शिक्षण घेत असतात. उद्याचं भविष्य, आपल्या भारताचं भविष्य इथूनच घडतंय आणि त्याच ठिकाणी इतकी गंभीर परिस्थिती आपण बघत आहोत. आपल्यासोबत काही पालक आहेत, काही इथले नागरिक आहेत, आपण त्यांच्याकडनं हे जाणून घेणार आहोत.
आजूबाजूला इथं नाली आहे, कचरा आहे, कचऱ्याची गाडी पण वेळेवर येत नाही, नाल्या पण साफ होत नाही आणि रस्ते पण खूप खराब आहे. आम्ही आता इथे येऊन काही कमी 10-15 वर्ष झाले तरी पण रस्त्याचं काही काम झालेलं नाही. लाईट तर आहेच नाही, म्हणजे रात्रीचं बायकांनी बाहेर निघायचं कसं, लाईट तर नाहीच नाहीच, रोड पण खराब, छोटे मुलं बाहेर खेळू पण नाही शकत, खेळायला साधं इथं गार्डनसुद्धा नाही आहे, तर कुठं खेळायला नेणार मुलांना आम्ही? मुलं काय बघतात मग, मोबाईल बघतात, TV बघतात. लाईटचा तर खूप प्रॉब्लेम आहे, लाईट पण जाती, रस्तेही ठीक नाही, आमच्या गल्लीत तर लाईटच नाही आहे.
यांनी खूप वेळेस सांगितलं आहे, नगरपालिकेला पण कॉल करून त्यांना कामगार लोकांना पण सांगितलं किती वेळेस, म्हणजे आम्हाला पण आमचे लेकरं चांगले घडावं, अंगणवाडीसाठी आम्ही खूप प्रयत्न करतो चांगले, त्यांचं स्लम एरिया असल्यामुळं आम्हाला पण ते लेकरांची खूप काळजी आहे, पण ते करत नाही, त्याला काय करणार आहे आम्ही?
आपल्यासोबत काही नागरिक आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत.
आमच्याकडे कोणी नाली साफ करायला येतच नाही, वर्ष वर्षभर बघत नाही, काय नाही. इकडं पुरी गंदगी आहे, घाण आहे, आम्हाला फार त्रास आहे.
किती वर्षापासून हा त्रास आहे?
हे गंद चालू आहे 10-15 वर्षापासून चालू आहे का हो ताई? 10 वर्ष तर पक्क झालेले.
नाल्या काढायला तर येत नाही, खराब झाल्या म्हणजे अशा बांधून दिल्या सुद्धा पाहिजे आणि रोडाचं सुद्धा झालं पाहिजे.
नाल्या काढायला सुद्धा नाही. हो, नाल्या काढायला सुद्धा नाही. हो,
खूप दिवसात या गल्लीला जास्तच त्रास आहे.
लय त्रास आहे लगे गाड्या घोड्याला, आमच्या लेकराला सुद्धा बाहेर निघायचा त्रास खूप त्रास आहे आम्ही.
खूप दिवसापासून
अशा प्रकारची गंभीर परिस्थिती या प्रभाग क्रमांक 2मध्ये आहे. एका शाळेच्या लगत आम्ही आहोत म्हाडा कॉलनीमध्ये. इथल्या काय समस्या आहेत हे आजी आपल्यासमोर आता सांगणार आहेत.
आम्ही साहेब अंधारात पडेले, आम्हाला लाईट नाही, नाले वगैरे चांगले नाही, रोड चांगला नाही, काय करायचं आम्ही पाहिलो गरीब.
एकदा मतदान आलं, कचऱ्याची गाडी येते, नाल्या काढणार त्या, ते बी नाल्या व्यवस्थित काढत नाही, वरच्या वर काढताना जातात.
आपण जर म्हणलं बाळस्कर भाऊ खडून काढा,
तेव्हा त्या नगरपालिकेत जा म्हणते, काही बी झालं नगरपालिकेत जा,
घरात जा, घरात जा म्हणते.
काय झालं आजी?
या नाल्या काढ जर म्हटलं आपण तर घरात जा म्हणता, घरात झोपून राहा. हो, हा,
झोपून राहा. असं बोलता?
आता आपण भाडेकरी पण आपण म्हणतो
मस्त.
आपण भाड्यानं राहतो, कुठं मजबुरी करा आपण बोलायची सांगा तुम्ही.
नाही, वर्षभर पण लक्ष ठेवायचं ना.
घरमालकाला घरमालकाला सांगायला गेलं, घरमालक म्हणतात नगरपालिकेवाल्याच. काय करणार आहे आपण सांगा. बस एवढंच आपलं, काही म्हणणं नाही आपलं.
पाणी, नळाला पाणी वेळेवर नाही येणं, नाल्यांची दुरुस्ती झाली पाहिजे, रस्त्यावर खड्डे, मच्छरमुळं मुलं सतत आजारी पडतात, दवाखान्यात खर्च भरावा लागतो. त्याच्यामुळं हे एकदा निवडून आले की 5 वर्ष आमच्यापर्यंत येतच नाही बघायला. तुम्ही आजारी पडले का, तुम्ही मेले का, तुम्ही जिवंत आहे, कशालाच बघायला येत नाही. फक्त त्यांनी मतदानापुरते एक महिना फक्त प्रचारासाठी इथे.
रस्ता जरुरी आहे. रस्ता, त्याच्यानंतर हे आता इकडं अंडरग्राऊंड लाईन व्हायला पाहिजे होती, झाली नाही. 5 वर्षात अजून त्याने एवढं काही काम नाही केलं इकडे. या 2 नंबर वार्डमध्ये काही ठिकाणी काम आहे ना, आमच्या इकडं तर नाहीच आहे. जवाहर कॉलनीत कामच नाही केलं.
सर, आमच्या वार्डमध्ये जे आहे ना, आतापर्यंत नाल्या व्यवस्थित झालेल्या नाही आहे. त्यानंतर घाणीसाठी जी गाडी येते नगरपालिकेत, ती गाडी पण येत नाही टायमिंग टायमिंग. आणि जे कचरा आहे असं साईडला टाकावं लागतं आम्हाला असं, आणि ते दिवसांदिवस तसाच पडतो, तसाच सडतो, तसेच मच्छर होतात, तसेच मच्छर येतात, डास होतात. त्याच्यानंतर ते मुलांना, लहान लहान मुलांना त्याचा त्रास होतो. आणि पावसाळ्याचं पाणी जे ना पूर्ण रोडावरून वाहत, नाले नसल्यामुळे पावसाचं पाणी रोडावरून वाहतं आणि कुठंतरी एका ठिकाणी ते डाबकं तुंबून जातं. आणि तुंबल्यानंतर जे पाण्याची, पावसाळ्याच्या पाण्याची जी प्रतिक्रिया आहे त्याचा लई त्रास होतो आम्हाला. आणि त्यानंतर बाकीचे बरेचसे प्रॉब्लेम आहे. लाईट येत व्यवस्थित नाही आहे, लाईट नाही खांब्यावरती, लाईटं पाहिजे. अंधारामध्ये जे तर मुलं इथं खेळतात है ना, संध्याकाळी जे तुम्ही आल्यानंतर एक मुलगा तुम्हाला रोडवर दिसणार नाही.